पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेसवर मुस्लीम लांगुचालनाच्या राजकारणाचा आरोप केला आहे. मोदींनी काँग्रेसला मुस्लीम राष्ट्रीय अध्यक्ष आणि निवडणुकीत 50% मुस्लीम उमेदवार देण्याचे आव्हान दिले आहे. तसेच काँग्रेसने वक्फ कायद्याच्या दुरुपयोगाचाही आरोप मोदींनी केला आहे. काँग्रेसच्या लांगुचालनाच्या राजकारणावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुन्हा एकदा हल्ला चढवला आहे. काँग्रेसला मुस्लिमांचा एवढाच कळवळा असेल तर त्यांनी मुस्लिम व्यक्तीला आपल्या पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष बनवावं. संसदेत मुस्लिमांना 50% तिकीट द्यावं. ते जिंकून आले तर त्यांचं म्हणणं मांडतील, पण काँग्रेसला तसं करायचं नाहीये, असा हल्लाच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चढवला आहे. हरियाणाच्या हिस्सारमध्ये मोदी बोलत होते. तसेच वक्फ कायद्यामुळे काँग्रेसने संविधानाची ऐसी तैसी केल्याचा दावाही त्यांनी केला. कुणाचंही भलं करावं हे कधीच काँग्रेसला वाटलं नव्हतं. मुस्लिमांचं भलं करावं असंही त्यांना कधी वाटलं नाही. हेच काँग्रेसचं खरं वास्तव आहे. काँग्रेसच्या लांगुचालनाच्या राजकारणामुळे मुस्लिमांना काडीचाही फायदा झाला नाही, उलट त्यांचं नुकसान झालं. काँग्रेसने केवळ काही कट्टरपंथीयांना खुश करण्याचा पर्याय निवडला. इतर समाज हालअपेष्टेत राहिले, अशिक्षित राहिले, गरीब राहिले, असं सांगताना काँग्रेसच्या कुनीतीचं सर्वात मोठं उदाहरण वक्फ कायदा आहे. नव्या तरतुदींमुळे वक्फच्या पवित्र भावनेचा सन्मान होणार आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. वक्फच्या नावावर लाखो हेक्टर जमीन आहे. वक्फच्या मालमत्तेचा लाभ गरजवंतांना दिला असता तर त्यांना फायदा झाला असता, पण या मालमत्तेचा फायदा भूमाफियांना मिळाला. आता या नव्या दुरुस्ती विधेयकामुळे गरिबांची लूट बंद होणार आहे, असा दावा मोदींनी केला. आता नव्या वक्फ कायद्यामुळे देशातील कानाकोपऱ्यातील आदिवासींच्या कोणत्याही जमिनीला ते हात लावू शकणार नाहीत. नव्या तरतुदींमुळे मुस्लिम समाजातील गरीब आणि पसमांदा कुटुंब, महिला आणि खास करून मुस्लिम विधवा मुलांना हक्क मिळेल. त्यांचे हक्क सुरक्षित राहतील, हाच खरा न्याय आहे, असं ते म्हणाले.